महिलाला तर एवढंच सांगत की फक्त भगवंताचं नाव मुखात ठेवा आणि हाताने काम करा.
किती एकतर तुम्ही किती सगळ्या महिला आहात आणि हा सगळा व्यवसाय तुम्ही किती वर्षापासून, कधीपासून?
त्या अगोदर मी माती कामही केलं, गवतही विकलं, शेतातलं काम पण केलं आणि 7 वर्ष मी चालवलं.
बर बर बर.
100 लोकांपासून तर 5000 लोकांपर्यंत ऑर्डर घेतली.
बरं, पण स्वयंपाक करताना सगळा जीव त्या ठिकाणी ओतावा लागतो, प्रत्येक गोष्टीकडे लक्ष द्यावं लागतं.
हा,
कोण
मी जर जेवलं आणि ते येऊन सांगितलं, मावशी स्वयंपाक एकदम छान होता आणि मी पोटभर जेवलं, त्याच्यानंतर मी दिवसभर जरी जेवले नाही तरी माझ्या चेहऱ्यावर एवढं सुद्धा काही दिसणार नाही तुम्हाला.
बर वा हा हा आनंद
त्यावेळेस असं झालं की मी कारागीर बोलवला पण कारागीरच आला नाही, तर मी स्वतः 1000 लोकांचे जेवण एकटीने बनवलं.
हा बर. आठवड्यातून आज महिलांची अशी अपेक्षा झाली की एकदा तरी बाहेर जेवायला न्या किंवा बाहेरचं काहीतरी घरी आणा, पार्सल आणा, तर अशा महिलांना तुम्ही काय सांगा? असे आपण असं किती जरी सांगितलं तर लोकांना जोपर्यंत पैशाचा विषय निघत नाही आणि तुम्ही किती कमवता हे जोपर्यंत लोकांना कळणार नाही तोपर्यंत त्याला प्रेरणा मिळणार नाही.
हो हो, नाही मिळणार तरी.
तर माझी आपल्याला विनंती असेल की या सगळ्या तुमच्या व्यवसायातून वर्षाअखेर तुम्ही कितीचा तुमचा सगळा टर्नओव्हर होतो, किती पैशाची सगळी उलाढाल होते, जेणेकरून आपल्या महिलांना, पाहत असलेल्या महिलांना त्याच्यातून प्रेरणा मिळेल.
हा, मालक सांगत होते आमच्यावाली, बाई तू आता टीव्हीवर आली तर बदलू नको, जशी आहे तशीच राह, हो, नाही तर टीव्हीवर आल्यावर बदलशील.
बरोबर बरोबर बरोबर.
हो, म्हटलं नाही बाबा बदलणार नाही, मी सगळ्याची मावशी आहे, कोणाची आई आहे, कोणाची हे आहे, ते तशीच राहणार.
मित्रांनो, आज आपण जर बघितलं ग्रामीण असेल किंवा शहरी भागामध्ये महिलांना स्वयंपाकासाठी खूप सोयीसुविधा उपलब्ध झालेल्या आहेत. तरी देखील आपण जर बघितलं तर आठवड्यामध्ये एकदा तरी आज महिलांना खास करून शहरी भागामध्ये बाहेर जेवायला हवा. मला कुठेतरी हॉटेलला, रेस्टॉरंटला आठवड्यातून एकदा तरी बाहेर जेवायला जाणं ही फॅशन झालेली आहे. पण आज आपल्यासोबत एक असं व्यक्तिमत्व आहे, जालन्याच्या भोपळे मावशी आज आपल्यासोबत आहेत, ज्या गेल्या 25 वर्ष आपल्या कुटुंबासाठी, आपल्या घरच्यांसाठी तर स्वयंपाक करतातच, पण आपल्या हातच्या चवीने त्या संपूर्ण जालनाकरांना गेली 25 वर्षापासून आपल्या हातानं स्वयंपाक करून, त्याचबरोबर आपल्यासोबत जालन्यातील 5-10 महिलांना सोबत घेऊन त्या खानावळ चालवत आहेत. त्याचबरोबर त्या मोठमोठ्या सांस्कृतिक कार्यक्रमाचं, लग्न समारंभाच्या देखील तारखा घेतात आणि त्या ठिकाणी स्वयंपाक करणं आणि लोकांना खाऊ घालण्याचं काम त्या करत आहेत, अविरतपणे, अखंडपणे, न थकता, न थांबता. आणि त्यांचा हा जो थक्क करणारा प्रवास आहे तो आज या महिला दिनी आपल्या समोर उजागर करण्याचा प्रयत्न आम्ही करणार आहोत. सर्वप्रथम मावशीला आणि हा व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व महिलांना, जगभरातील महिलांना महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा आणि मावशीचं खूप खूप स्वागत. मावशी, मला सांगा, तुम्ही हा सगळ्या या 5-10 महिला मिळून म्हणजे किती, एकतर तुम्ही किती सगळ्या महिला आहात आणि हा सगळा व्यवसाय तुम्ही किती वर्षापासून, कधीपासून करताय?
मी जर 25 ते 26 वर्ष झाले हा व्यवसाय करते.
25-26 वर्ष. मग या व्यवसायात तुम्ही कशा आल्या, म्हणजे याची सुरुवात तुम्ही कशी केली?
त्याची सुरुवात जर म्हटलं तर मला असं झालं की बा पहिल्याने मला काहीच काम नव्हतं येत जास्त.
बर, याच्या अगोदर काय करत होता तुम्ही या करण्यात?
लग्न झालं त्यावेळेस काही काम नव्हतं. याच्या अगोदर मी माती कामही केलं, गवतही विकलं, शेतातलं काम पण केलं आणि 7 वर्ष मेस चालवलं.
बर बर बर. मेस चालवली.
हो, कृषी विद्यालयामध्ये.
तुम्ही मूळच्या कुठल्या?
जाफराबाद तालुका, तिकडं.
जाफराबाद. मूळच्या तुमचं माहेर जाफराबादचं?
नाही, सासर जाफराबाद, माहेर नळविरा.
नळवाड.
हो.
जाफराबादून तुम्ही जालन्याला शिफ्ट झाल्या.
हो.
जालन्याला आल्यानंतर या ठिकाणी ह्या व्यवसायामध्ये तुम्ही उतरला.
हो.
25 वर्षापूर्वी तुम्ही जालन्या या व्यवसायामध्ये उतरला होता. 25 वर्षापूर्वी आणि आता व्यवसायामध्ये किती बदल झाला?
व्यवसायामध्ये म्हणजे एवढा बदल झाला की पहिल्यांदा मी थोडं कमी करायची ऑर्डर, आता भरपूर करते, भरपूर ऑर्डर करते आता.
हा, आता भरपूर. आता किती लोकांपर्यंत तुम्ही ऑर्डर स्वीकारता?
मी 100 लोकांपासून तर 5000 लोकांपर्यंत ऑर्डर घेते.
किती लोकांना? बरं, 25 वर्षामध्ये व्यवसायामध्ये भरपूर बदल झाले.
हो.
तुमच्या आर्थिक परिस्थितीमध्ये देखील बदल झाले असतील.
हो.
25 वर्षापूर्वीची तुमची परिस्थिती कशी होती आणि आज तुमची परिस्थिती कशी?
25 वर्षापूर्वी जर म्हटलं तर मला असं होतं 25 वर्षा अगोदर की राहायला घरही नव्हतं
हा, जालन्यात जेव्हा आल्या तेव्हा.
आणि जालन्यात आले तेव्हा म्हणलं राहायला घर नव्हतं, आम्ही किरायाच्या रूम मध्ये राहत होतो एका.
बर
हा. त्याच्यानंतर माझं खूप चांगलं झालं, परत अजून त्याच परिस्थितीत आले मी, पहिल्या परिस्थितीत.
बर बर. परत मधामध्ये एक हे आला बॅकलॉग.
हो, मध्ये परत हे गॅप आलं.
हा, आता कसं आहे आता?
हा. पण आता तर खूप चांगले. पण धीरे एक असं होतं माझ्यावाला की बुवा चालताना जर आपण थांबत नाही,
बरोबर,
रस्त्याने चालताना लवण येवो, टेकाड येवो, कसं येवो, पाऊस येवो, थांबत नाही.
येणारच आहे. बरोबर, चढ उतार हे आयुष्यामध्ये ठरलेलेच असतात.
हा हा, काही असू द्या.
ऊन वारा, दिवस अंधारा.
हो, त्याच्यात मी थकले बी नाही आणि बसले पण नाही.
बरोबर, बसलं काय.
हा, मी रडले पण नाही.
हा, वा.
हो,
तर आता किती महिला तुमच्यासोबत सगळ्या काम करतात?
माझ्यासोबत कधी 5 असतात, कधी 10 असतात, कधी 20 25.
जशी ऑर्डर असते त्या पद्धतीने तुम्ही महिला घेऊन त्या ठिकाणी कामाला जाता.
हा, महिला किंवा समजा 2 कारागीर लावून, 1 कारागीर लावून, 4 कारागीर लावून मी काम स्वतःही करते आणि त्यांनाही मी काम करते.
हा हा. आणि आतापर्यंत तुम्ही कुठं कुठे आणि किती कामं तुम्ही केली असतील असं अंदाजे सांगता येईल का तुम्हाला काही?
आतापर्यंत तर त्याची गिनताच लावता येत नाही मला.
बरोबर.
हा. आणि ह्या 4-8 दिवसाच्या याच्यात जर म्हटलं तर मी एकच दिवस घरी होते.
बर. आणि अशा म्हणजे कुठं कुठे कामं केली आहेत तुम्ही?
तर हा, जालन्याच्या बाहेर पण देतो.
जालन्यामध्ये की जालन्याच्या बाहेर पण तुम्ही याच्यात सगळ्या ऑर्डर घेत?
हा, आता गवळी पोखरेमध्ये 8 दिवस भागवताचा सप्ताह होता, रोज 1000 लोकांचे जेवण होतं आणि शेवटच्या दिवशी 3000 लोकांचे जेवण.
हा, त्या ठिकाणी. बरोबर. बरं, आपण जेव्हा एवढं सगळं स्वयंपाक करताना सगळा जीव त्या ठिकाणी ओतावा लागतो, प्रत्येक गोष्टीकडे लक्ष द्यावं लागतं.
हा,
कोणत्याही गोष्टीची कमी जर झाली तर आपल्या एका चुकीमुळं जे त्या ठिकाणी आलेले सगळे पै पाहुणे आहेत त्या सगळ्या कार्यक्रमाचा कार्यक्रमाला त्या ठिकाणी हे लागत असतं, तर त्यावेळेस तुम्हाला कशी काळजी घ्यावी लागते आणि कशी काळजी तुम्ही घेता?
काळजी म्हणजे अशी घेते मी, भांडे घासण्यापासून तर पूर्ण स्वयंपाक बनेपर्यंत, पूर्ण लोक जेवेपर्यंत मी तट उभी असते.
बरं.
कारण की कोणाला काही कमी नाही पडावा. काम करणाऱ्या सगळ्या महिलांनी, पुरुषांनी, आपल्या हाताखाली कारागीर आहेत त्यांना कोणाला चटका नाही लागावा त्यांची सुद्धा काळजी घेते. आणि समोरवाल्याने एवढं अन्न आपल्याला मागाचं आणून दिलंय तर ते जेवण चांगलं बनावं आणि चांगल्या परिस्थितीमध्ये लोकांपर्यंत पोहोचावं, त्याची काळजी घेऊन सगळे काम करते.
बर. बर. बरं बरं ह्या 25 वर्षाच्या सगळ्या तुमच्या प्रवासामध्ये एखादा असा अनुभव तुम्हाला आला का की असं वाटलं की की अरे आपण हे काम करतोय, खूप त्रासदायक आहे, खूप लोकांचा काही वाईट अनुभव आला आणि असं वाटलं आता हे कार्य काम आपण थांबवावं, आणि असा एखादा अनुभव सांगा की ज्याच्यातून तुम्हाला असं वाटलं की हे काम आपण शेवटपर्यंत केलं पाहिजे, ज्याच्यातून तुम्हाला हे काम केल्यानंतर समाधान वाटतं, आनंद मिळतं, असा एक अनुभव.
आनंद म्हणजे असा मिळतोय की कोणी जर जेवलं आणि ते येऊन सांगितलं, मावशी स्वयंपाक एकदम छान होता आणि मी पोटभर जेवलं, त्याच्यानंतर मी दिवसभर जरी जेवले नाही तरी माझ्या चेहऱ्यावर एवढं सुद्धा काही दिसणार नाही तुम्हाला, आनंद होतो.
बर. वा. हा. हा. आनंद होतो, सगळा जो काही थकवा आहे कामाचा, शीन भाग आहे तो सगळा पळून जातो,
हो, सगळा शेणबाग पळून जातो. आणि ते सगळा शेणबाग मी माझ्या पांडुरंगालाच सांगते.
पांडुरंगाला.
हो,
पण या सगळ्या प्रवासामध्ये काय एखादा असा वाईट अनुभव आला की वाटलं अरे आपण हे काय करतोय आता, असं कुठंतरी थांबावं किंवा बंदच करून टाका असं?
वाटतं ना आम्हाला मे महिना आला की असं वाटतं बा काम बंद करावं.
हा.
आणि काही काही ठिकाणी अशी परिस्थिती येते की बा लोक भांडणावर पण येतात.
हा. हा, एखाद्या वेळेस तसं होतं किंवा उन्हाळ्याच्या दिवसामध्ये आज टेम्परेचर बघितलं तर आपण 50 पर्यंत टेम्परेचर जात आहे, त्या ठिकाणी स्वयंपाक करणं, गरमीचे दिवस असतात, तो सगळ्या त्रासामध्ये तुम्हाला ते सगळं करावं लागतं, संघर्षाचा काळ असतो.
हा, हो. आता मी तुम्हाला सांगितलं की बा एक 8 दिवस समजा एक महिना अगोदर मी स्वयंपाक केला 8 दिवस भगवताचा.
हा. बर.
तर त्यावेळेस असं झालं की मी कारागीर बोलवला पण कारागीरच आला नाही.
हा. बर.
तर मी स्वतः 1000 लोकांचे जेवण एकटीने बनवलं.
बर.
हो, मग असं आपण समोरच्यावाल्याचं तर घेतलेलं असतं, त्याने दिलेलं असतं, आपल्या भरोशावर ते लोक जेवायला येणार 1000 लोक.
बर. बर.
आणि मग
मावशी, तुम्ही सगळं एवढं स्वयंपाक करता, एवढं सगळं मॅनेज करता, या 5-10 महिलांना घेऊन जाणं, ते वेळेवर सगळा स्वयंपाक करून देणं, त्यामध्ये मानसिक त्रास आहे, शारीरिक त्रास आहे, सगळ्या जबाबदाऱ्या आहेत. पण आज जर बघितलं तुम्ही सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे ज्या आपल्या नवीन पिढी आहे महिलांची, जी नवीन पिढी आहे त्यांना घरातला स्वयंपाक करायची देखील कंटाळा येतो. म्हणजे आठवड्यातून आज महिलांची अशी अपेक्षा झाली की एकदा तरी बाहेर जेवायला न्या किंवा बाहेरचं काहीतरी घरी आणा, पार्सल आणा. तर अशा महिलांना तुम्ही काय सांगाल?
अशा महिन्याला तर एवढंच सांगेन, हे बघा आपल्या लेकरायला आपले जे मुलं आहे घडवायचेत तर त्यांच्यासाठी तुम्ही घरचंच जेवण त्यांना द्या.
हा. घरचं जेवण उत्तम आहे.
घरचं जेवण खूप चांगलं आहे.
बरोबर.
आणि हार एका बाईनं किंवा घरी लेकरायसाठी तेवढं काम तरी करायलाच पाहिजे,
हा, करायलाच पाहिजे, आपल्या शरीरासाठी देखील चांगलं.
शरीरासाठी बी चांगलं आहे.
बरोबर.
हो, माझं ते म्हणणं एकच आहे किंवा संसारासाठी तुम्ही दुसरंही काम त्याला सोबतीला करा, पिठाला मीठ सोबतीला जर असलं तर आपल्या संसारामध्ये प्रगती होते.
बरोबर. काहीतरी आपण जोड कोणतंही काम, ज्या पद्धतीने तुम्ही आज हा व्यवसाय निवडला, जगामध्ये कोणताही व्यवसाय हा छोटा किंवा मोठा नसतो.
हो.
आज मावशीने जेव्हा सुरुवात केली होती 25 वर्षापूर्वी, ती खूप छोट्या, एक मला वाटतं 50-100च्या माणसापासूनच तुम्ही ऑर्डर सुरुवात केली असेल.
हो.
आज हजारो लोकांची ऑर्डर त्यांनी केल्या आहेत आणि हजारो ऑर्डर आतापर्यंत केल्या असतील. मावशी, आपण असं किती जरी सांगितलं तर लोकांना जोपर्यंत पैशाचा विषय निघत नाही आणि तुम्ही किती कमवता हे जोपर्यंत लोकांना कळणार नाही तोपर्यंत त्याला प्रेरणा मिळणार नाही.
हो. हो.
तर माझी आपल्याला विनंती असेल की या सगळ्या तुमच्या व्यवसायातून वर्षाअखेर तुम्ही कितीचा तुमचा सगळा टर्नओव्हर होतो, किती पैशाची सगळी उलाढाल होते, जेणेकरून आपल्या महिलांना पाहत असलेल्या महिलांना त्याच्यातून प्रेरणा मिळेल.
नाही मिळणार तरी. हा, तर मी महिलाला एकच सांगन की बाळा थोडं बंद कर. महिलाला एकच विनंती माझ्यावाली की 100 भेटो, 200 भेटो, 1000 भेटो, 2000 भेटो, पण आपले पाय जमिनीवर ठेवायचे आणि आकाशालाच बघायचं.
हा, बस आकाशनाला बस.
हो, आकाशालाच बघायचं, पाय जमिनीवर ठेवायचे, पण पाय बिलकुल हलू द्यायचे नाही.
बरोबर.
की ज्या वेळेस BBC न्यूजची बी न्यूज झाली त्यावेळेस मालक सांगत होते आमच्यावाली, बाई तू आता टीव्हीवर आली तर बदलू नको, जशी आहे तशीच राह.
हा, बरोबर बरोबर
हो, नाही तर टीव्हीवर आल्यावर बदलशील.
बरोबर.
हो, म्हटलं नाही बाबा, बदलणार नाही, मी सगळ्याची मावशी आहे, कोणाची आई आहे, कोणाची हे आहे, ते तशीच राहणार.
नक्कीच मावशी, तो BBCने जी तुमची स्टोरी केली होती ती मी देखील बघितली होती, आमच्या सगळ्या कुटुंबांना बघितली होती.
हो. हो.
मला वाटतं निश्चितच तुमचा जो सगळा प्रवास आहे तो संपूर्ण महिलासाठी अतिशय प्रेरणादायी आहे, आदर्श घेण्यासारखा आहे. तुमच्या या सगळ्या कार्याला, तुमच्या या व्यवसायाला आमच्या सगळ्या टीमकडून खूप खूप शुभेच्छा. तुम्ही आमच्याशी महिला दिनानिमित्त बोललात, एवढं आमच्याशी सगळं मनमोकळेपणाने सगळ्या प्रश्नाची उत्तरं दिली, त्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. आणि पुन्हा एकदा तुम्हाला महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा आणि तुमच्या प्रवासाला देखील खूप खूप शुभेच्छा.
रामकृष्ण.